Palghar जिल्ह्याला सुंदर असा निसर्ग लाभलेला आहे. एकीकडे वसई ते डहाणूचा समुद्र किनारा पर्यटकांना आकर्षित करत आहे, तर दुसरीकडे डोंगराळ भाग असलेल्या जव्हार मोखाडासारख्या परिसरात घाटाचे रस्ते देखील पर्यटकांना आकर्षित करत आहेत. तर सपाट जागेजवळ असलेल्या डोंगरांच्या कुशीतून निघालेल्या छोट्या मोठ्या टेकड्यांच्या सोबत पसरलेल्या सूर्या, वैतरणा, तानसा, देहर्जे, पिंजाळ, उल्हास या नद्या वाहत आहेत. आणि याच नद्यांपैकी वाडा तालुक्यातील करंजपाडा येथे वैतरणा नदी आणि देहर्जे नदीचा सुंदर त्रिवेणी संगम पाहायला मिळतोय. अद्भुत असे निसर्गरम्य वातावरणात लाभलेले हे त्रिवेणी संगम याबाबत पाहूया एक स्पेशल रिपोर्ट.
नमस्कार, पालघर न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे प्रितेश पटेल. आपण थांबलो आहे वाडा तालुक्यातील अशा एका जबरदस्त ठिकाणावरती की हा ठिकाण म्हटलं तर एकदम निसर्गाचं अतिशय रमणीय क्षेत्र आहे. आणि हा जो पॉईंट आहे ज्या ठिकाणी मी या भाऊ भाऊंसोबत थांबलेलो आहे, हा गाव आहे वाडा तालुक्यातील करंजपाडा. आणि या ठिकाणी करंजपाडा येथे दोन नद्यांचं म्हणजे त्रिवेणी संगम या ठिकाणी होतोय. एकीकडे आपण पाहू शकता या साईडला देहर्जे नदी आलेली आहे. ही जी देहर्जे नदी या ठिकाणी येऊन मिळालेली आहे आणि एकीकडे इकडे नदी जी आहे माझ्या उजव्या हाताला ती वैतरणा नदी आहे. जी वैतरणा आणि देहर्जे या दोघांचा संगम या स्पॉटला होतोय ज्या ठिकाणी आम्ही थांबलोय. आपण पाहू शकता ही देहर्जे आणि इथे वैतरणा असे या दोन्ही नद्यांचा संगम या ठिकाणी होतोय. हा संगम पाहण्याचा आज आमच्या पालघर न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून इथे एक आम्हाला वेळ मिळाली आणि आम्ही या बंधूंच्या माहितीने यांनी आम्हाला दाखवून दिला हा स्पॉट, त्या पद्धतीने आम्ही आलोय. दादा, काय तुमचं नाव सांगा मला.
माझं नाव चंद्रकांत सखाराम सांबरे.
अच्छा, चंद्रकांत सखाराम सांबरे, तुम्ही इथले गावातले स्थानिक आहेत.
हो, स्थानिक.
किती म्हणजे म्हणजे तुम्हाला असा आनंद वाटतो या त्रिवेणी संगमचा, कसं काय, काय इतिहास आहे?
नाही, म्हणजे जागाच सुंदर आहे एकदम. इकडे आल्यावर निसर्गरम्य जरा.
अच्छा, निसर्गरम्य आहे ना.
हो.
आणि पाणी हा जो बारा महिने इथे अशाच प्रकारे असतो का पूर्ण?
हा, इकडे जास्तच पाणी असतो, तिकडे वरती जरा कमी होतो ना.
अच्छा, पावसाळ्यामध्ये हा पाणी कुठपर्यंत भरतोय? तसं
हा, पूर्ण वरती जातोय पाणी इकडे.
पूर्ण वरपर्यंत जातो का पावसाळ्यात?
हो हो, जास्त.
कारण दोन्ही नद्यांचा पूर आला तर त्यावेळेस.
हा, पूर आला तर अजून तिकडे पण येतो पाड्यामध्ये.
अच्छा, वरपर्यंत जातोय का? अच्छा, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मासे सुद्धा असतील.
हा, मासे पण खूप आहे तिकडे.
अच्छा, आणि असे कोणी पर्यटकांना कोणाला माहिती नसेल मला वाटतं हा स्पॉट जास्ती करून नाही माहिती.
हा, जास्त पर्यटकांना माहीत नाही इकडे. रस्ता नाही ना, म्हणून इकडे कोण जास्त येत नाही.
अच्छा, रस्ता नाहीये. जो रस्ता आहे तो खाजगी म्हणजे शेतीसाठी किंवा भाजीपाल्यासाठी जे लोक इथले आहेत स्थानिक त्यांचा आहे.
हा, का तसं.
अच्छा, या ठिकाणी पर्यटकांनी यावं असं तुम्हाला वाटतंय का बाहेरच्या?
हो, आले आले.
कारण आपण पाहतो की बरेचशा ठिकाणी त्रिवेणी संगम असतो, तिथे एखादा महिमा असतो, मंदिर वगैरे असतात तिथे, तिथे लोक मोठ्या प्रमाणात जातात, दर्शन घेतात, पाण्यापाचा इथे म्हणजे आंघोळ सुद्धा करतात. हा सुद्धा असा एक त्रिवेणी संगम आहे, वैतरणा नदी आहे.
इकडे काही म्हणजे छोटी साईज शिवलिंग पण त्या साईडला त्या. हा हा पण हा, हो हो हो, शिवलिंग आहे.
अच्छा, पलीकडे शिवलिंग आहे का? ते समोर ते दिसतंय ते शिवलिंग आहे. अच्छा, त्याचा काय इतिहास काय थोडक्यात काय माहिती आहे का?
नाही, एवढा नाही माहीत, पण
अच्छा, म्हणजे तुम्ही बऱ्याच वर्षांपासून, लहानपणापासून तुम्ही पाहत आले असाल.
हा, बरंच ना.
अच्छा, तर प्रेक्षकांनो, आपण पालघर न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून मी तुम्हाला आवाहन करतो की हा स्पॉट आहे ना, तुम्ही एकदा व्हिजिट करा. अतिशय प्रेक्षणीय स्पॉट आहे आणि असा स्पॉट पालघर जिल्ह्यामध्ये तुम्हाला मिळणार नाही. हे प्रेक्षणीय स्थळ आहे आणि ऐतिहासिक सुद्धा असू शकते, कारण पलीकडे ना शिवलिंग आहे तिकडे. त्या ठिकाणी या भावांनी सांगितलं की पलीकडे शिवलिंग आहे. आपण जो थांबलोय ना, हे हा जो आहे हा वाडा तालुका आहे.
हा, वडा
हा वाडा तालुक्याचा टोक आहे आणि दोन्ही नद्यांचा संगम या ठिकाणी होतोय आणि पलीकडे पालघर तालुका आहे. पालघर जिल्ह्यातलाच भाग आहे, परंतु हा वाडा तालुका आणि पलीकडे पालघर तालुका आहे.
पालघर.
तर खूप सुंदर असं म्हणजे हा परिसर आहे. एक म्हणजे मला असं वाटतं की पर्यटनाच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं, इथे जर एखादं काय चांगलं डेव्हलप झालं तर खूप लोक इथे पर्यटक या ठिकाणी येऊ शकतात आणि या निसर्गाचा आनंद सुद्धा घेऊ शकतात.
हा.
मला वाटतंय आपण पुन्हा एकदा व्हिडिओच्या माध्यमातून दाखवून द्यावा की ही पलीकडे जी ही वैतरणा नदी आलेली आहे, आपण पहा, ही वैतरणा नदी आहे जी आलेली आहे. अगदी म्हणजे वाड्यापासून तर हा प्रवास होत होत असं पुढे मनोरहून या दिशेने पुढे मनोरचा भाग आहे आणि पुढे जाऊन ती समुद्राला मिळते, खाडीचा भाग चालू होतो. आणि या ठिकाणी आपण पाहिलं ना तर हा ही सुद्धा नदी वाडाच्या विक्रमगडच्या मधून म्हणजे देहर्जेच्या इथून अशी ही नदी येते आणि या नदीला एक मोठं स्वरूप खाडीचं समोर मिळते. ज्यावेळेस मला वाटतं इकडे भरती ओटी असं काही येत असेल तर त्यावेळेस सुद्धा पाणी इथे वाढत असेल.
हा. हो.
आणि आणि इथले जे शेतकरी लोक आहेत ते सुद्धा या पाण्याचा उपभोग चांगल्या प्रकारे घेत असतील.
हा, भरपूर उपयोग करून घेतात शेतीसाठी.
तर प्रेक्षक हो, आपण या स्पॉटला पहिल्यांदाच आम्ही इथे व्हिजिट केलेली आहे. याच्या आधी काही येऊन गेले असतील, अनेक लोक येऊन गेले असतील, परंतु आम्ही पालघर न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून हा स्थळ, हा जो प्रेक्षणीय स्थळ आहे, हा आम्ही सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी या ठिकाणी स्पॉटवरती आलेलो आहोत. तसेच या स्पॉटवरती सर्वात सुंदर दृश्य जर असेल तर सूर्यास्त होना होतानाचा आपण समोर पाहू शकता. सूर्यास्त होतानाचा सुंदर दृश्य या त्रिवेणी संगमवर आपल्याला पाहायला मिळतोय. दो एकीकडे वैतरणा नदी, एकीकडे देहर्जे नदी, या दोघांचा संगम आणि पुढे खाडी आणि समोर डोंगराचा सुंदर असा भाग आणि समोर सूर्यास्त होतानाचा हा सुंदर दृश्य या ठिकाणी सर्वांना बघायला मिळेल. या स्पॉटला आपण एकदा जरूर व्हिजिट करा.